दमदार आणि प्रेरणादायी मराठी विचार. टॉप पंचवीस Marathi Motivation Lines. या पंचवीस लाईन्स तुमचं आयुष्य बदलतील. स्वतःवर विश्वास ठेवा, मग पर्वतसुद्धा वाट मोकळी करून देतात. दोन. अपयश म्हणजे शेवट नाही, तो तर सुरुवातीचा पहिला धडा आहे. तीन. स्वप्न मोठं असेल तर मेहनतही तितकीच मोठी करा. चार. हार मानली की संपता, प्रयत्न केले की जिंकता. पाच. वेळ वाया घालवण्यापेक्षा वेळ घडवणं शिका. सहा. स्वतःचं जीवन स्वतःच घडवा, इतरांवर अवलंबून राहू नका. सात. आज केलेला संघर्ष उद्या तुमची ओळख बनेल. आठ. छोटी छोटी पावलं मोठ्या यशाकडे नेतात. नऊ. भीतीवर मात केली की यश स्वतः पळत येतं. दहा. स्वप्न पाहणे सोपे, पण त्यासाठी झगडणे अवघड, तरीही करा. अकरा. यशाकडे जाणारी प्रत्येक वाट मेहनतीतूनच जाते. बारा. परिस्थिती काहीही असो, मन मजबूत ठेवा. तेरा. जे मिळालं त्यात खुश राहू नका, जे हवं आहे त्यासाठी धडपडा. चौदा. तक्रारींनी नाही, धडाडीने आयुष्य बदलतं. पंधरा. आजचा प्रयत्न उद्याची उंची ठरवतो. सोळा. स्वतःला सिद्ध करून दाखवा, जग आपोआप मान्यता देईल. सतरा. दिवस बदलत नाहीत, आपण बदललो की दिवस बदलतात. अठरा. तुमची स्पर्धा इतरांशी नाही, तुमच्याच कालच्या रूपाशी आहे. एकोणीस. मार्ग कठीण असेल तर लक्ष नक्कीच मोठं असतं. वीस. जिंकायचं असेल तर आधी स्वतःचा विचार जिंका. एकवीस. तुमचं स्वप्न तुमच्याशिवाय कोणी पूर्ण करू शकत नाही. बावीस. एखादा धक्का खऱ्या मार्गावर आणतो, तोही उपकारच असतो. तेवीस. लक्ष नक्की असेल तर वाट आपोआप सापडते. चोवीस. तुम्ही थकलात म्हणून थांबू नका, पूर्ण झालं म्हणून थांबा. पंचवीस. आयुष्यात जिंकायचं असेल तर मी करू शकतो हे तीन शब्द विसरू नका. यापैकी कोणता विचार तुम्हाला सर्वात जास्त आवडला? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.